कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर येथील मार्केट यार्डमध्ये होणार मतमोजणी. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात. उद्या तेवीस तारखेला दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागणार आहे. त्याकरिता शासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मोबाईल आत नेण्यास बंदी आहे. शासनाचा ओळखपत्र असल्याशिवाय कोणालाही आतमध्ये प्रवेश नाही. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये त्याकरिता बी एस एफ, दंगा नियंत्रण पथक व पोलीस अशा तीन राऊंडमध्ये सिक्युरिटी ठेवण्यात आली आहे. शासनाच्या वतीने मोठा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. निवडणूक विभागाच्या वतीने दिलेल्या सूचनांचे पालन प्रत्येकाला करावे लागणार आहे. मतमोजणीकरिता चौदा टेबल लावण्यात आले आहेत. या चौदा टेबलवर पंचवीस फेऱ्या होणार आहेत. तसेच पोस्टल बॅलेटकरिता सुद्धा पाच टेबल लावण्यात आले आहेत. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे, असे निवडणूक विभागाच्या वतीने माहिती देण्यात आली आहे. वऱ्हाड माझा न्यूजकरिता रवी नवलकर, दर्यापूर.
वऱ्हाड माझा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी रवी नवलकर. उद्या तेवीस तारखेला दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल समजणार आहे. त्याकरता शासनाच्या वतीने किती कडेकोट बंदोबस्त करण्यात आला आहे हे आपण पाहूयात. उद्या चौदा टेबलवर पंचवीस फेऱ्या होणार आहेत. त्या पंचवीस फेऱ्यांमध्ये हा निकाल देण्यात येणार आहे. पोस्टलच्या सुद्धा पाच टेबल लावण्यात आले आहेत अलग, असं निवडणूक विभागाच्या वतीने कळवण्यात आलं आहे. इथे आपण पाहू शकता, स्ट्रॉंग रूमकडे मोठी सिक्युरिटी, पोलीस विभाग, बी एस एफ, पी एस एफचे जवान आहेत. दोन्ही साईडनं व्यवस्थित अशी सिक्युरिटी आणि उद्या आपल्याकडे ओळखपत्र असल्याशिवाय कोणालाही आतमध्ये सोडण्यात येणार नाही आहे. मोबाईल बंदी आहे, आतमध्ये मोबाईल नेण्यात जाऊ देणार नाही आहे तुम्हाला. सर्व यंत्रणा सज्ज आहे. पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज आहे. इथे मोठा कडेकोट बंदोबस्त शासनाच्या वतीने लावण्यात आला आहे. पात्रा, वऱ्हाड माझा न्यूज, दर्यापूर.